नवी मुंबईत जमीन घोटाळा भोवणार? मंत्री शिरसाटांचा पाय आणखीन खोलात. रोहित पवारांच्या बॅगेत काय दडलंय?
शिरसाटांनी हा जो 5,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे,
रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना.
ट्रकभर पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत.
नवी मुंबईतील 5,000 कोटींच्या जमीन घोटाळ्याप्रकरणी आमदार रोहित पवारांनी संजय शिरसाटांना चांगलंच घेरलंय. बॅगभर पुराव्यांसह 12,000 पानांचे कागदपत्र सादर करत मुख्यमंत्र्यांकडे शिरसाटांच्या राजीनाम्याची आता रोहित पवारांनी मागणीच केली आहे.
फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचंय, ट्रकभर पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. 12,000 पानांचे पुरावे आहेत. पुरावे, पुरावे, पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे, पुरावे, पुरावे.
खरं तर संजय शिरसाट सिडकोचे अध्यक्ष असताना नवी मुंबईतील 150 एकरचा भूखंड बिवलकर यांना देण्यात आला. त्यातून 5,000 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. मात्र मुख्यमंत्र्यांनी पुरावे देण्याचं आव्हान रोहित पवारांना दिलं होतं.
ते रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही, पण बिना पुराव्याचे आरोप करत असतात.
रोहित पवारांनी फक्त 12,000 पानांचे बॅगभर पुरावेच सादर केलेले नाहीत, तर शिरसाटांनी 5,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचे पैसे हॉटेल आणि MIDCतील भूखंड विकत घेण्यासाठी वापरल्याचा आरोपही केलाय.
5,000 कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? बिवलकराला दिले का? शिरसाटांना कुठेतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं MIDC मध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय.
विट्स हॉटेल खरेदी, शेंद्रा MIDCतील ट्रक टर्मिनसचा भूखंड लाटल्याचा आरोप, त्र्यंबकेश्वरमधील जमीन खरेदी आणि बेडरूममध्ये पैशांची बॅग आढळून आल्यानं शिरसाट अडचणीत सापडले. त्यातच आता नवी मुंबईतील जमीन घोटाळ्यामुळे शिरसाटांचा पाय आणखीनच खोलात गेलाय.
आता रोहित पवारांनी मुख्यमंत्र्यांना पुराव्यांची बॅग दिल्यानंतर मुख्यमंत्री शिरसाटांचा राजीनामा घेणार की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला फटका बसू नये म्हणून अभय देणार, याकडेही राज्याचं लक्ष लागलेलं आहे. रुपाली बडवेसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.